तुम्ही पाहत आहात शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा. आम्ही जुन्नरमध्ये आहोत. पुतळ्याच्या मागे एक डोंगर दिसतोय. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान आणि त्यासाठी आपण जाणार आहोत शिवनेरी किल्ल्यात. पण हे जन्मस्थान पाहण्यासाठी तब्बल 7 दरवाजे ओलांडून जावे लागते. चला तर चढाईला सुरुवात करूया. मी आहे भागुजी गुरु. तुम्ही पाहत आहात प्रियाची पायपीट हे चॅनल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पूर्वी सातवाहन काळात नाणेघाट मार्गे खूप मोठा व्यापार चालत असे आणि त्याचं आर्थिक केंद्र जुन्नर होतं. व्यापारी मार्गाचे संरक्षण करण्यासाठी बांधलेल्या अनेक किल्ल्यांपैकी शिवनेरी हा एक किल्ला आहे. पुण्यापासून किमान 100 किलोमीटर अंतरावर आहे. शकांनंतर चालुक्य राजवट, राष्ट्रकूट या राजवटीच्या आधिपत्याखाली हा किल्ला राहिलेला आहे. 50 पायऱ्या चढून गेल्यावर गडाचा महादरवाजा लागतो. याच्या बाजूलाच असलेल्या पायऱ्यांवरून वर आल्यावर बुरुजाच्या वर एक सपाट भाग दिसतो. येथून सैनिक परिसराची टेहळणी करत. या ठिकाणावरून जुन्नर गाव स्पष्ट दिसते. नैसर्गिक दृश्य पण सुंदर दिसते. आता आपण येऊन पोचलो आहोत किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजात. याला गणेश दरवाजा असे म्हणतात. आता जाऊया गडाच्या तिसऱ्या दरवाजाकडे. इथे दरवाजाची कमान तुटलेली आहे, काही पडझड झालेली दिसते. पुढे चौथ्या दरवाजाकडे जाऊया. हा दरवाजा प्रेक्षणीय आहे. याला पिराचा दरवाजा असे नाव आहे. आता आपली वाटचाल होते पाचव्या दरवाजाकडे. प्रत्येक दरवाजाच्या परिसरात आपल्याला झाडाफुलांनी नटलेला परिसर दिसतो. पर्यटकांना विश्रांतीसाठी सुद्धा सोय केलेली आहे. याच्या पायऱ्या प्रशस्त आहेत. पुढे हत्ती दरवाजाकडे जाताना किमान 250 पायऱ्या चढून जावे लागते. या दरवाजात पहारेकऱ्यांसाठी मोठ्या देवळ्या आहेत. भव्य आणि भक्कम असा लाकडी दरवाजा आहे. कमान सुद्धा दगडातच बांधलेली दिसते. हत्ती दरवाजातून पुढे आल्यावर दोन मार्ग दिसतात, एक शिवाई मार्ग आणि दुसरा बालेकिल्ला मार्ग. प्रथम शिवाई देवीचे दर्शन घेऊया. सुरुवातीला एक पाण्याचं टाकं दिसतं.
हा शिवाई दरवाजा सुंदर कोरीव असलेला आहे. मंदिरात जाण्यापूर्वी शिवाजी महाराजांचे मावळ्यांसह असलेले जुने सुंदर पेंटिंग दिसते. आत मंदिराचे दगडी खांब असलेलं सुंदर बांधकाम दिसते. थोडं पुढे आल्यावर मेना दरवाजा दिसला. त्यातून पुढे गेल्यावर कुलूप दरवाजा दिसतो. हा गडाचा सातवा दरवाजा पार करून आपण गडावर पोहोचतो. पहिल्यांदा अंबरखाना दिसतो. धान्य साठवण्यासाठी बनवलेल्या खोल्या दिसतात. बाहेरील भागाची पडझड झालेली दिसते. लाकडी दरवाजातून आत गेल्यावर दगडी खांब असलेलं सुंदर बांधकाम पाहायला मिळते. आता श्री शिवाजी महाराजांचे जन्मस्थान पाहणार आहोत. वाटेतच गंगा जमुना टाकी लागते. काही पडक्या इमारती दिसतात. हे आहे शिवाजी महाराजांचे जन्मस्थान. इथे त्यांचा पाळणा आहे. त्यानंतर जिन्याने वरती गेल्यावर कमानीच्या बाहेर पाहिल्यावर जुन्नर शहर व परिसराचे मन मोहून टाकणारे दृश्य दिसते. इथे दिसते ते बदामी टाकी.
आणि शेवटी आपण पाहूया कडेलोट तोफ. स्वराज्याशी गद्दारी करणाऱ्याला शिक्षा देण्यासाठी या कडेलोट तोफाचा वापर केला जात असे. तर असा आहे शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेला शिवनेरी किल्ला.